Let's say for example fifty थाउजंडचं तुम्ही तुमच्या रिटायरमेंटसाठी तीन वेगळ्या वेगळ्या फंड्समध्ये इन्व्हेस्ट केलेले, लार्ज कॅप, मिड कॅप आणि मल्टी ॲसेट फंड. तो फिफ्टी थाउजंड रुपीज तुम्ही इन्व्हेस्ट केल्यानंतर एव्हरी इयर ज्यावेळेस तुम्ही रिव्ह्यू करता, तर तुम्ही तुमच्या पोर्टफोलिओला काही बेंचमार्क ठेवला असेल. Let's say assume करू ten percent, twelve percent per annum. तर ज्यावेळेस स्टॉक मार्केट चांगलं करतं, त्यावेळेस तुम्ही स्पेसिफिक अमाऊंट जी स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट केली आहे त्याचं पोर्टफोलिओ ॲलोकेशन वाढायला सुरुवात करतं. वाढलेलं ॲलोकेशन रिव्ह्यूमध्ये काय होतं की तुम्हाला पुन्हा ते सेल करून फिक्स्ड इन्कममध्ये आणल्यानंतर तुम्हाला ओरिजिनल पोर्टफोलिओ मेंटेन करता येतं. या स्ट्रॅटेजीला मॉडेल पोर्टफोलिओ स्ट्रॅटेजी म्हणतात आणि ही strategy Nobel prize winning strategy, जे कोणी करत नाही. तर हे केल्याने काय होतं माहिती आहे का? व्होलाटाईल मार्केटमध्ये पण तुम्हाला काय कळ कळतं की आता तुमचं इक्विटीमध्येचे ओरिजिनल ॲसेट अलोकेशन तुम्ही सिक्स्टी पर्सेंट ठेवलेलं आणि फॉर्टी पर्सेंट डेटमध्ये ठेवलं. ज्यावेळेस व्होलाटाईल मार्केट असतं त्यावेळेस इक्विटीचं अलोकेशन साठवरून पन्नास आलं. पन्नासवरती आल्यावरती हा ॲलोकेशनचा पार्ट आहे, हा तुम्ही इथे दहा टक्क्यांनी वाढवू शकता आणि त्याला बॅलन्स करू शकता. या स्ट्रॅटेजीमार्फत ना तुम्ही लॉंग टाईममध्ये इन्व्हेस्टेड राहू शकता. असं नाही की तुम्ही इक्विटीमध्ये एस आय पी केलं आणि तुम्ही लॉंग टाईममध्ये इन्व्हेस्टेड राहणार, कारण बऱ्याचशा गोष्टी तुमच्या फायनान्शियल लाईफमध्ये घडतात. इन्कम कमी होतं, जॉब लॉस होतो किंवा मेडिकल इमर्जन्सी येऊ शकतात. अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही गोल सेट केले, ऑब्जेक्टिव्ह सेट केलं, रिस्क मॅनेजमेंट केलं, डायव्हर्सिफिकेशन केलं, तर तुम्ही पंधरा वर्ष, वीस, पंचवीस, तीस, चाळीस वर्ष लॉंग तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि लॉंग जाणं फार गरजेचं आहे, कारण कंपाऊंडिंगचं बेनिफिट तेव्हाच मिळेल तुम्हाला. इतका चांगला मिळेल की तुमची ही generation, second generation, third generation पण मल्टीमिलियनेअर होईल.